पक्ष सोडणाऱ्यांना शरद पवारांनी फटकारलंय. अनेकांना पक्षात मोठी जबाबदारी दिली, मंत्री केलं, पदं दिली, मोठं केलं, मात्र माझ्या मुलीकडे कर्तृत्व आणि नेतृत्व असूनही तिला बाजूला ठेवलं. एवढं करूनही राष्ट्रवादी पक्षाला सोडून अनेक लोक बाजूला गेले. महाराष्ट्रातील जनता अशा लोकांना मतपेटीतूनच बाजूला केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, अशा परखड शब्दांत पवारांनी अजित पवारांचं नाव न घेता पक्ष सोडणाऱ्यांना फटकारलं.
त्यावेळेला हिंगोलीचे सूर्यकांत पाटील यांचं नाव मी घेतलं, त्यांना मंत्री केलं, कदाचित तुम्हाला माहीत असतं. पण वेळ प्रसंगी कर्तृत्व असताना सुद्धा स्वतःच्या मुलीला बाजूला ठेवलं, पण कार्यकर्त्यांना संधी दिली, अनेकांना संधी दिली असताना आणि तो पक्ष पुन्हा द्यायचा हा निकाल सगळ्यांनी घेतल्यानंतर काही लोक बाजूला जातात. कितपत योग्य आहे याचा विचार सामान्य माणूस करेल. आणि मला खात्री आहे की सामान्य माणूस ज्यावेळी मत टाकायला जाईल, वचन दावेल, त्यावेळी त्याचा विचार करेल.